Shirur लोकसभेचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांची या ठिकाणी मोठी सभा झाली, विराट सभा झाली, विराट. आणि हे धोरणं मोदी सरकारला हे मतदान जे करायचे हे शिवाजीराव आढळराव पाटीलला द्यायचे, म्हणजे हे मोदीला मतदान देशाच्या विकासासाठी, देश एक बलवान शक्ती बनवायच्या जगामध्ये, म्हणून ही शिवाजीराव पाटलांना आढळराव विक्रमी मताने विजयी होतील यामध्ये शंका नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी एक सांगेन, कारण हे भवितव्य ही निवडणूक ग्रामपंचायत आपल्या जिल्हा परिषद आमदारकीची नाही, ही देशाचे भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. कारण मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी, कारण पाकिस्तान असेल, चीन असेल, यांना खरा धडा शिकवायचा असेल तर मोदी साहेबांची गरज आहे. आणि मोदी साहेबांची गरज म्हणजे आढळराव पाटलांची साथ त्यांना भेटली पाहिजे. आमच्या पट्ट्यात आता जी जाहीर सभा झाली ती भव्य झाली, त्यामुळं आढळराव पाटलांचा विजय आजच पक्का झालेला आहे.
त्या दिवशी आमच्या गावामध्ये सभा झाली. आता सध्याच्या खासदारांची मोजून 300 लोकांनी 21 महिला उपस्थित होत्या. आजची ही विराट सभा पाहता आम्ही जे उद्याच्या काळामध्ये मतदान करणारे, शिवाजीराव आढळराव पाटलांना मतदान करणारे, म्हणजेच मोदीला ते मत जाणारे आणि देश मजबूत होणारे. कारण देश मजबूत जर झाला तर सामान्य जनता सुखी राहील. या भागाचा विकास करायचा. शिवाजीराव आढळराव पाटील हा कार्यसम्राट खासदार म्हणून होते, पण दुर्दैवानं मागच्या वेळेस त्यांचा पराभव झाला, जनतेला अश्रू आवरता आले नाही, त्याचा पश्चाताप झाला. आज तो दुरुस्त करण्याची वेळ आलेली आणि म्हणून आज शिवाजीराव आढळराव पाटलांना आमच्या टाकळीहाजी गावामधून 70%च्या वर मतदान देणार आहोत.
नाही नाही सर, मोदी साहेबांनाच मतदान केलं पाहिजे. कारण काय आहे माहिती आहे का, आता तुम्हाला सांगतो, आता डिजिटल युग आहे. पहिल्या काळात म्हणजे मी असं ऐकतोय, वरून जर 100 रुपये जर आले तर माणसापर्यंत एकच रुपया पोचत होता. आता वरून जर पैसे 100 रुपये आले तर 100 रुपये ते जातात. आणि विषय असा आहे, सत्य सत्य चाललेलं आहे सगळं, ढोंगेपणा अजिबात नाही. त्यामुळं मोदी साहेबांनाच निवडून द्यावं.
नमस्कार, मी शिवाजीराव कुराडे, राष्ट्रीय समपक्ष Shirur तालुका अध्यक्ष. Shirur लोकसभा मतदारसंघात शिवाजीराव आढळरावांच्या प्रचारानिमित्त टाकळ्या त्या ठिकाणी भव्य दिव्य अशी सभा झाली. मी सांगतो, आजच्या सभेवरून शिवाजीराव आढळरावांचा नक्की म्हणजे नक्की 100% विजय झाला आहे. खऱ्या अर्थानं जर सांगायचं म्हटलं, मोदी साहेबांचं नेतृत्व संपूर्ण जगानं मान्य केलेलं आहे. मोदी साहेबांनी भरपूर योजना आणलेल्या आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न सोडलेले आहे. आणि आता जर आपल्याला महाराष्ट्राचं जर या ठिकाणी चांगल्या प्रकारे विकास करायचा असेल तर केंद्रात 100% मोदी साहेब 100% निवडून येणार, पंतप्रधान होणार. आणि त्यांना आपण या ठिकाणी त्यांच्या विचाराचा म्हणून हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विचाराचा आणि फडणवीस साहेबांचा, अजित पवार साहेबांचा, या सर्व विचारांचा महाराष्ट्र जर सुजलाम सुफलाम करण्यासाठी आपल्या या ठिकाणी Shirur लोकसभा मतदारसंघातून शिवाजीराव आढळराव 100% यावेळेस निवडून येतील, मी ग्वाही देतो. आणि खऱ्या अर्थानं जर सांगायचं म्हटलं, आढळराव साहेबांनी 15 वर्षे प्रतिनिधी केले की त्यांना प्रत्येक लोकसभेमध्ये प्रत्येक गाव ना गाव कार्यकर्ता माहिती आहे. त्याचा निधी जर सांगितला ना, सर्वसामान्य प्रत्येक नागरिक किंवा मतदार त्यांना फक्त आढळरावांचा निधी सांगितला तरी जे ना मत करणार ते सुद्धा परिवर्तन होतील.